मैत्रीपूर्ण लढाईत काय अर्थ नसतो महायुतीत मैत्रीपूर्ण लढाई नको असं माझं मत ज्यावेळी आमचं फायनल होईल त्यावेळेस पत्रकार परिषद घेऊन माहिती देईल अमित शहा सोबत मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाली नाही असं स्पष्टीकरण देखील अजित पवार यांनी दिलं जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न सोयाबीन प्रश्न कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच निर्यात बंदी होऊन द्यायची निर्यात बंदी होऊन जायची नाही मध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते मिळून कसे मिळत पाहिजे आणि बरेच वर्ष एम एस चा दर ठरलेला नाहीये चार ते पाच वेळेला एफ आर पी वाढली परंतु एम एस पीचा दर वाढला नाही ज्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते ते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली पण जे हिंदू बातमी आहे त्या पेपरची त्या बातमीत मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो माझ्या बांधवांनो की मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्तपैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन गोष्ट फार बारकायला सांगेन माझा असं मत आहे की या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली मग शेजारी का नाही मग तिकडं का नाही मग तिकडे काय नाही काही त्याला दोनशे ज्यावेळेस युती असते मागे पण आम्ही आघाडीमध्ये असेल तर तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती केलेला नाही आणि महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील पण माझं मत